ए, अरे, अरे, अरे. हो, तुम्ही आणले काय मागचे? किती जाती काय?
सहा सहा आहे ना रे, सहा सहा.
वाखराच्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला आहे तुम्ही काय काय गावडे लावायलाच घेतले का?
काय म्हणले?
सगळ्या कामाला आहे ना.
सगळे काम. तर ये किती जाती काय?
दाती कुण्यावर आहे आता, कुण्या काढल्या त्यांनी. हा
पुण्यावर आहे का? पुण्या काढल्या. काम कोणतं करून घ्या?
हा कामाला वाखराला, गाडीला, टायरच्या गाडीला, टायरला.
कामाचं कस कसं? टायराच्या गाडीला. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तीस अकरा दोन हजार पंचवीस लासूर स्टेशन रविवारचा बाजार होता. आपण गायींचे बैलांचे सगळे व्हिडिओ, गोऱ्यांचे सगळे व्हिडिओ काढून घेतलेले आहे आणि शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे आज बी व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.
चार दात, दोन दात.
कोणते चार दात दोन दात?
यो दोन दात आहे, तो चार दात आहे.
यो अलीकडचं दोन दात आहे, ते पलीकडचं चार दात आहे.
चार दात आहे.
कामाला
साऱ्या कामाला चालू आहे,
साऱ्या कामाला चालू आहे. हाना मारायची सारी गॅरंटी.
का सारी गॅरंटी.
तर आज किती आणले ते?
हा, आपण आज आपण सोळा गोरे आणलेले.
सोळा गोरे आणले होते
हा, सोळामधून आता राहिले सहा.
फक्त.
हा, फक्त सहा राहिले.
मित्रांनो सोळा मधून सहा म्हणजे चांगलेच विक्री झाली आज.
हो, हा हा, हे दोन दोन दाते.
हे दोन दोन दाते टांग्याला चालू आहे,
हा, तांग्याला चालू आहे. हा, सांगायला सत्तर हजार आहे, मारा आणायची गॅरंटी.
मारा नाची गॅरंटी.
हा,
ओके काका, परिचय द्या तुमचा एकदा.
उद्धव कारभारी वंजारे, कोरडा जंगाव.
कोळराजंगाव. मागच्या वेळी तुम्ही एक चांगली जोडी आणली होती, एक गोर सुद्धा आणलो तुम्ही मागं, म्हणजे दरवेळेस मी तुमची मुलाखत घेत असतो. तर आज तुम्ही कोणते बैल आणले? खिलार.
हे खिलार आहे, धनगरी खिलार.
खिलार एकच नंबर मित्रांनो, मोठ्याल्या खांद्याचे.
आणेल नाही, घरी आहे, घरचे बैल आहे.
टायराला हाणेले व खर बैलगाडी यालाच हाणेले.
नाही नाही, हा हा
मित्रांनो बघू शकता हे दोनच याला हाणेले. मग टायर जर एखाद्या व्यापाऱ्याला घ्यायचा असला, हा
टायरला चालतील, चालायला चालतील, पण ते आणलेलं नाहीये. कशा लवकर नाही, टायरची गॅरंटी नाही.
हाणलेलं नाही त्याच्यामुळे गॅरंटी तुम्ही देऊ नाही शकत ती, टायरची गॅरंटी नाही. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे बैल, चालून दाखवा ना मला.
दादी यांना हाणाव थोडं. चल
एकच नंबर आहे मित्रांनो, लंबाल्या कदाचे बैल आहे.
चल.
ओके काका, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणतीस झिरो दोन झिरो पाच.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून ही जोडी घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. काय
चार.
सहा सहा दाते तुम्ही खरेदी केले? कोणत्या गावचे ते? गल्ले बोरगावचे. हा डबल सांगा जवळ आवाज जर माईक जवळ.
हा किती किती जाती हे गोरे किती घेतले तुम्ही आज?
सहा सहा दाती. दोन घेतले.
दोन घेतले. एकच नंबर मित्रांनो बघू शकता. अं, कोणत्या कामाला घे म्हणून घेतले?
या आपण शोकाने घेतले भाऊ.
शोकाला घेतले.
हा.
मग तुम्ही एखादा पटाचाच गोरं घ्यायचं होतं ना, पटाचाच गोरं घ्यायचं होतं ना.
हा नाही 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 या ना बस म्हशी आपल्याकडे हे सहज घेतले, बांध आला निसते.
चल मागच्या वेळेस यांच्याकडे असा टॉपचं गोर होतं, काळा गोर, आपण यांची मुलाखत घेतली होती. तर मग तसं जर घेतला असतं मला वाटतं तुम्ही शोकान घेतलं
ते दोन लागा त्यांना दादा, दोन पाहिजे, एक चांगलं दिसत नाही ना.
असं आहे का?
हा
आणि मग तुम्ही काय करता नेमकं?
आम्ही दूध व्यवसाय आमचा.
दूध व्यवसाय. तर कितीमध्ये सौदा झाला?
हे आम्ही पंच्याऐंशी हजार रुपयाला घेतले.
पंच्याऐंशी हजाराला घेतले. समाधानी?
समाधानी मग समाधानी म्हणूनच घेतले ना.
सा सांगितलं किती होतं यांना?
हा
सांगितले किती होते यांना?
ते ना एक पाच सांगितले होते सुरुवातीला.
एक पाच सांगितले होते, पंच्याऐंशी हजाराला आले. ओके मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैलजोडी आहे. चालून दाखव ना आम्हाला.
चालून दाखव ना.
हा मामा थापी मारा ना एकदा, परत थाप मारा, थाप मारा दर्शिक दाखवा.
माग नका दाखव गुलाल नका हो नका, ते सगळे कपडे खराब होऊन सगळे कपडे खराब होऊन जाते ना मा.
हा ओके, एकच नंबर राहते का? बरं भाई तुझा प- परिचय दे तुझा एकदा.
हो, आकाश राजू चाबुकसा, राहणार नांगरे बाबळगाव.
नांगरे बाबुळा. आज किती आणले ते?
हा, आप आज आपण सोळा गोरे आणलेले.
सोळा गोरे आणले होते
हा, सोळामधून आता राहिले सहा.
फक्त.
हा, फक्त सहा राहिले.
मित्रांनो सोळा मधून सहा म्हणजे चांगलेच विक्री झाली आज.
हो हा हा, हे दोन दोन दाते.
हे दोन दोन दाते टांग्याला चालू आहे,
हा, तांग्याला चालू आहे. हा, सांगायला सत्तर हजार आहे, मारा आणायची गॅरंटी.
मारा गॅरंटी.
हा,
ओके बघू शकता की ह्या बैलाचा सौदा झालेला दिसतोय. किती मध्ये दिले भाई? या चार दिले. धर नाही एकच नंबर मित्रांनो.
हे बाई कडदाते हवारी, सांगायला फक्त त्यांचे सत्तर हजार रुपये.
हे कर्जा धावरेला आहे, सत्तर हजार रुपये
हा, मारा आणायची सगळी गॅरंटी, ओळख द्यायची, शंभर जोड घेऊन जायची.
यांची बी. ओके
हे दोन दोन दात गोरे.
हे दोन दोन दात गोरे.
हा, सगळे मारा आणायची गॅरंटी.
कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याला सगळ्या कामाला गाडी वक्कर सगळ्याला चालू.
गाडी वखर सगळ्या चालू.
हा, सगळ्याला चालू.
मित्रांनो यांच्याकडे एकशे बरकर एक खिलार जोड आहे आणि क्वालिटी वाज बैल असते.
हा
मी म्हणतो बाजारामध्ये सगळे गोरे ते बैल विकून जात असेल तुमचे.
हा
ओके मागच्या वेळेस काळाला टॉपचा होता तुमचा.
हा, हे हे आपले नव्वद हजार रुपये.
तर हे आपण किती मध्ये दिली म्हटली? नव्वद हजार.
हा, पंच्याण्णवला. हा, पंच्याण्णव हजारला दिले.
पंच्याण्णव हजारात ही जोडी दिलेली आहे मित्रांनो.
हा,
आणि हे काळे
काळे बैल किती दिले ते? त्रेपन्न.
त्रेपन्नला दिले मित्रांनो. किती जाती आहे?
हे चार चार दात गोरे, सगळ्या कामाला चालू, गाडी वक्कर क्लिअर चालू सगळ्या कामाला.
चार चार जाती. कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. एकच नंबर आहे मित्रांनो. तर यांच्याकडं तुमच्याकडे कोणते कोणते बैल भेटत असतात
आपलं ए टू झेड खिल्लार, हाळी, गावरान टोटल बैल भेटतं आपल्या गोरेपासून तर बैलापर्यंत.
टोटल? ओके तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, पंच्याण्णव झिरो एकतीस शंभर साठ, राहणार नांगरे बाबळगाव.
ओके मित्रांनो बघू शकता की एकच नंबर यांच्याकडे एकशे बळकर एक क्वालिटीचे बैल भेटत असतात. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. हा मित्रांनो आमच्या गावचे नाना आलेले आहे.
नाना किती जोड्या आणल्या आज?
आज गण दहा आहे.
दहा जोड्या? दोनच मला चारच जो- तिगुण आहे का?
ते नाही तिकून काही पलीकडून पाठी हे आपल्या तुला ओळखलं असतं ना ते पहिलं.
कोणते बघितले नाही गाड्या ना?
ये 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 कुणाले
हे का हे तुम्ही आणले काय मागचे? किती जाती काय?
सहा सहा आहे ना रे, सहा सहा
वाखराच्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला आहे. मग काय आलं काय गावड्या लावायलाच घेतले का सगळ्या कामाला आहे ना.
काय म्हणले? सगळे कामाला आहे, कोणतं बी काम करून घ्या.
हा
किती दाती म्हणे?
सहा सहा सांगू राहिलो ना.
सहा सहा आहे का? तर काय ऑफर काय त्याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. काही कमी जास्त होईन का?
नाही.
हा फायनल फायनल आहे बा.
हा
मित्रांनो बघू शकता की पंच्याऐंशी हजारामध्ये म्हणताय शेतकरी.
नाही ते मग आमचाच माणूस आहे घरचा.
आणि पलीकडचं नाणं आहे कायची? नाणं आहे पलीकडचं कसं आहे?
सहा सहा
सहा सहा जाती. कोणत्या कामाला चालू आहे?
कोणत्या सगळ्या
टायराला आणू शकतो बैलगाडीला.
काय आलाय
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल जोडी आहे. तर याची काय काय किंमत आहे?
नव्वद आहे.
नव्वद हजार फायनल फायनल.
त्या माणसाची ते आपले ते जोडीदारचे हे.
हो का? ओके ओके चालेल, मी त्यांच्या संग बोलून घेईन.
हा ते संग बोल.
काका, तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
देवीदास भीमा चव्हाण, मुंडवाडी तांडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
राहणार मुंड मुंडवाडी तांडा. शेतकरी का कोण आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. ही जोडी आणली तुम्ही?
हा.
किती दाती काय?
चार दात, दोन दात.
कोणते चार दात दोन दात?
यो दोन दात येतो, चार दात आहे.
ह्यो अलीकडचं दोन दात आहे, ते पलीकडचं चार दात आहे.
चार दात आहे.
कामाला
साऱ्या कामाला चालू आहे.
साऱ्या कामाला चालू आहे. हाना मारायची सारी गॅरंटी.
का सारी गॅरंटी.
तर किती किंमत आहे?
किंमत एक अकरा.
एक अकरा. टायराच्या गाडीला चालू आहे का?
नाही नाही, टायरच गाडी नाही, अवताला चालू आहे.
अवताला आणि बैलगाडीला एवढं दोन काम हाणू शकता.
हा.
तर चॅनलच्या माध्यमातून आला तर काही कमी जास्त होईल का?
होईल ना, कमी झाला होईल ना.
फायनल फायनल किती निदान?
तरी एक लाख रुपये होतील.
एक लाख रुपये होईल. द्यायचं काय कारण होतं बैल?
अडचणी आहे, अडचणीमुळं
अडचणी. ओके, तुमचा मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा बरं.
एक्क्याण्णव
सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून ही जोडी घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
हो.
किती आणले आज?
दही आणले होते.
काय म्हणले?
दहा आणले होते.
दहा आणले होते आज.
हो.
बरं किती विकले?
आता आठ विकले.
आठ विकले. बरंच व्यवहार झाला तुमचा. तर आज या गोऱ्या किती जाती आहे काय?
हे बिगर दाते.
बिगर जाते. किती वर्षाचा आहे?
हे एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा आहे. तर रेसिंगचा रेसिंगचा आहे का?
हो.
रेसिंगचा आहे. तर मित्रांनो बघू शकता, हाणेल एक तांग्याला, तांग्याला आणले.
हो, चांगलं आणलेलं आहे.
याची काय ऑफर आहे?
याचे पंधरा हजार आहे.
पंधरा हजार रुपये. मित्रांनो बघू, चालून दाखवा आम्हाला.
ओके, चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
हो होईल ना.
ओके. आणि अजून हे एक आहे का? हे किती दाती आहे?
हा ते एक आहे. दोन.
दोन दाती. कामाला त्याचं कसं आहे?
ते बी चांगला हाकलेला आहे.
चांगलं लागले. वाखराला नाही का?
नाही नाही.
नाही का? ओके. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी पंचावन्न तेवीस.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून यांच्याकडून एक गोरा आणि एक हे बी एक गोरा आहे, हे घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. आम्हाला एकदा नाव गाव.
नाव कानिफनाथ म्हाता बिपोटे, राहणार कडगाव,
अरे आवाज नीट येईल मला.
पाथर्डी तालुका.
किती आणले तू व्यापारी?
चार. हा,
तर किती राहिले?
एवढंच राहिले की.
एवढं एकच राहिला.
हा,
पहिले व्यवहार बैलाचा व्यवहार कच झाला नेमका?
पहिले रोखसोक झाली इथं.
हे सिंगल राहिला का सिंगलच होता?
नाही नाही, राहिला एकटा सिंगल.
हो का? किती जाती काय?
सहा ते
सहा जाती. कामाला काय म्हटले?
बैलगाडीला चालू, बैलगाडीला चालू आहे.
बैलगाडी चालू आहे.
हा, वाकराला धरलेलाच नाही.
वाखराला सहा जाती असून काय भानगड नेमकं?
हा, काय आता ते?
काही खोड आहे काय?
नाही नाही, कोड
म्हणलं काही. तर याची काय ऑफर आहे?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बघू शकता मित्रांनो, वखराला चालू नाही, फक्त बैलगाडीला आणू शकता तुम्ही. तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस एकोणीस सदोतीस वीस.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हा बैल गोरा घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. शकता बाध्या बैल आहे ते. पहिले बैल ना कामाला चालूच नसल्यामुळे जरशी जरा शेतकऱ्यांना लगेच चेंज करून टाकले. व्यापारी म्हणताय तुम्ही, आणा आणा आणा, द्या मारून, या आणून टेस्ट करून घ्या, डबल म्हणा नका. आता ही नवीन टेस्ट एक जोडी आलेली आहे, हे उभाटे नाही, ही डायरेक्ट असं वखर आणू शकता तुम्ही. टेस्ट करून बघताय. सगळ्या बैल बाजारामध्ये असेल मित्रांनो असं काही टेस्ट करायला.
हे भाजी चालू राहील सर.
हा मग याची गॅरंटी वखराची जी जी. तर थंडी काय झाला?
थंडी काय चार पर आऊत आऊत किती लांब आहे.
<laughs> लांबेल का? ओके. हे मित्रांनो, हे आबरेटन गावरान, हे काही पाहायचं काम नाही. उभाट्या आणा तुम्ही, गच गच करवलं वखर, पाट धरल्याने राणे खाली. आणि हे राजा बैल आहे मित्रांनो.
लाल बैल शेतकऱ्यांना आवडू राहिली. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. शकता मित्रांनो, क्वालिटी वाज बैल असल्यात क्वालिटीचेच सगळं टेस्ट करूनच देत आहे तुम्हाला. टेस्ट डबल करून पहा. अरे हाव यायचे गाडीच्या नवीन बैल आहे मित्रांनो. हो हो या कोण अन्नात घुसू नका. शेकिंग काटायचे ते चालत आहे ते. व्हिडिओ आहेच ना रे हो, व्हिडिओ बंद नाही राहत. काम चालू आहे पण जरा मागच्या वेळेस जरा ऊन दडले आणि केलं तर मागवाय ते येईन तो अंगावर.
अरे कसं आणलं
आता हे खांदा चेंज करून बघू राहिले मित्रांनो लालवाले. ए अरे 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 हो हो या कोण आणणार धिंगाण करून टाकशाल तुम्ही शायला. हो धिंगा झाला असती.
थांब रे, वायदे घेऊ, वायदे घ्या ना यांच्याकडून तू जाऊन देतो.
ओके
हो झोपा.
थांबा हो थांबा. शेतकरी डायरेक्ट इथे टेस्ट करून आणायला बघतात नेमकं कसं पंचित नको व्हायला. एक आता ही जोड तुम्ही उतरताना बघताय पंचित व्हायला आलती मित्रांनो ती. अरे हो हो तिकडं ऊन दडा मित्रांनो, तिकडं धिंगाणा झाला जास्त घर. अरे यांच्यात ना घेऊ तुम्ही, तुमचे स्पेशल इकडं तुमच्या राजा बैलाला भारी म्हणजे कामाची बैल आहे ती.
नाही त्यांना आणून द्या ना, त्यांना म्हणतोय खांदे आणून
बरं बरं टेस्ट करून पहा. ते माणसाला घाबरत, दुसरं काही नाही.
त्याला दांगड झाला ना हो.
हा गावरान खिलार सगळे बैल तुम्हाला त्या इथं अवेलेबल आहे. तुमचं आहे का? घेतली होती की नाही तुमची?
नाही ना, एकच.
किती तुमची? किती काय किंमत आहे याची?
याचे काय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कोणत्या कामाला चालू आहे?
ते गाडी सेंटरला चालू आहे.
फक्त गाडी चालू आहे.
हा.
ओके, धन्यवाद. उभाटे वखर सुद्धा एकदम चांगला चालताय, म्हणजे गॅरंटी पाच बैल गॅरंटीच असतात. काय काय एखाद्या दिवस फॉल्ट निघाला तुम्ही आता हे बैल जरा दर्शिक प्रॉब्लेम आलती. नो आता दुसरं बैल जोडी आहे, आपण तिचा मुलाखत गेली होती, ते चालून दाखवताय नेमकं चालू आहे की नाही. आणि इकडे शेतकरी झुकताय आणि इकडे हे दुसरे म्हणजे बैल टेस्ट करून बघता डायरेक्ट. हायब्रेड बैल आहे, हायब्रेड गावरान. शेतकरी असे चेकिंग करून सुद्धा बघतात, बैलगाडीचे असले तर बैलगाडी चालतात नाही किंवा वाकडे तिकडे पळतात काय, असं सगळं टेस्ट करून घेत आहे. थोडे डचकतायत ते नवीन गोरे.
यायला काय करायचं संध्याकाळी अर्धी अर्धी क्वार्टर.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो टेस्ट सुद्धा करून घेतात. आता इकडे बघू शकता तुम्ही, इकडं एक मिनिट, इकडं वाखराला सुद्धा टेस्ट करून घेताय बैल. म्हणजे वीस इशे का इथं कसं आहे मित्रांनो, प्रॉपर तुम्हाला का जसं काम सांगितलं तशा करा काम करून भेटतं. जर नाही जरा त्याच्यात निघलं तुम्ही बैल चेंज करून घेऊ शकता, उभाटे वखर आणू शकता तुम्ही. आणि इकडे बघू शकता हे चालू इकडे व्यापारी म्हणताय अर्धा एकर डायरेक्ट तुम्ही वखरा आणून बघा, अडाणी बैल आहे मागवा नाही रिकाम काम करीन ती. ओके, हे बघू शकता मित्रांनो वखराला उभाटे आणून घेऊ शकता. चक्कर मारून डबल पोर आली. अरे हो धडकन असे टेस्ट करून बघतात बैल आणि मग इथं तुम्हाला गॅरंटी बाज भेटतात. हे बघू शकता मित्रांनो, टप्प्याखाली बघतात नेमकं कसे काल चालतात काय. ओके मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट बैल बाजार याची व्हिडिओ नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. डायरेक्ट वखर चालू असताना डायरेक्ट बैलांना ते केलं, डायरेक्ट असं वखर खाली लागला म्हणून बैल ते.